धन्य धन्य हे भारत माते, मला तुझा अभिमान. धन्य धन्य हे भारत माते, मला तुझा अभिमान. दिशा दिशातून आज गरजते तुझ्या यशाचे गान. दिशा दिशातून आज गरजते तुझ्या यशाचे गान. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित मान्यवर व इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मीत विजय जाधव, इयत्ता 6वी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखली. आज मी तुमच्यासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त माझा भारत देश महान या विषयावर काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला आमचा मुजरा मानाचा. भारतभूच्या पराक्रमाला आमचा मुजरा मानाचा. मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय हे माझे बांधव आहेत. ही प्रार्थना वाचताना माझा ऊर अभिमानाने भरून येतो. भारत हा एक प्राचीन देश आहे. त्याचा इतिहास वैभवशाली आहे. प्राचीन काळात भारत ज्ञानात अग्रेसर होता. विद्यांप्रमाणे विविध कालांमध्ये माझ्या भारताची मोठी कामगिरी आहे. भारतात भौगोलिक विविधता आहे. भारताच्या उत्तरेला उत्तुंग हिमालयाची सीमा आहे. भारतात विविध जाती धर्माचे लोक राहतात. ते भिन्न भाषा बोलतात. या भाषांतील साहित्य समृद्ध आहे. भारत हा जसा वीरांचा, शूरांचा देश आहे, तसाच तो साधू संतांचाही देश आहे. या देशात अनेक थोर समाजसुधारक व काही विचारवंत होऊन गेले. या साऱ्यांनी भारतीय जनतेत उच्च आणि उदात्त मूल्य रुजवले आणि म्हणूनच आपला भारत देश अहिंसेच्या जोरावर स्वातंत्र्य झाला. भारताने 150 वर्ष गुलामगिरी सहन केली, तेव्हा एकजूट होऊन भारतीयांनी लढा दिला आणि 1947 साली आपले स्वातंत्र्य मिळवले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राज्यघटना तयार करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वीकारले. त्यांनी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस एवढ्या कालावधीत आपल्या भारताची राज्यघटना पूर्ण केली. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या भारताची राज्यघटना पूर्ण झाली व 26 जानेवारी 1950 रोजी भारताने ती राज्यघटना स्वीकारली आणि तोच दिवस आपण सर्वजण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. म्हणूनच म्हणतो, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी सिर्फ एक ही पहचान है कि हम हिंदुस्तानी हैं. हमारी सिर्फ एक ही पहचान है कि हम हिंदुस्तानी हैं. स्वातंत्र्यानंतरच्या 8 वर्षात भारताने विविध क्षेत्रात विकास साधला. आजही माझा भारत सतत प्रगती करत आहे. परंतु या विशाल देशाला अनेक नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तींना वेळोवेळी तोंड द्यावे लागते. पण सर्व भारतीय संघटित होऊन या सर्व संकटांवर मात करतात. विविध जाती, विविध धर्म, विविध भाषा ही भारताची वैशिष्ट्ये आहेत.
तरी पण प्रेमाने सारे भारतीय एकत्र राहतात. क्वचित काही समाजविघातक भारतीयांचे ऐक्य, बंधुभाव नष्ट करण्याचा प्रयत्न करतात, परंतु भारतीयांचे ऐक्य आणि बंधुभाव अबाधित राहिले आहे. मनुष्यबळ ही भारताची सर्वात मोठी शक्ती आहे. हरित क्रांतीच्या मार्गाने भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वावलंबी झाला. आज माझा भारत वैज्ञानिक आणि औद्योगिक क्षेत्रात सतत प्रगती करत आहे. असा माझा भारत देश महान आहे आणि असा भारत देश मला खूप प्रिय आहे. जाता जाता मी एवढेच म्हणू इच्छितो, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त या देशासाठी जगा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त या देशासाठी जगा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.